City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्याच्या चिखली एमआयडीसीतील तिरुपती जिनिंग संचालकाला मनसे जिल्हाप्रमुख गणेश बरबडे यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांना खंडणीची मागणी करत मारहाण करण्यात आल्याची तक्रार तीस जानेवारी रोजी चिखली पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. मात्र या आरोपींवर कारवाई करण्यात आली नाही असल्याचा आरोप तक्रारकर्त्यांनी केलाय. तर अलीकडच्या काळामध्ये उद्योजकांना खंडणी मागणं, धमकावणं, मानसिक त्रास देणं ह्या घटना वाढत असल्याचं सांगत या सर्व बाबींना कंटाळून उद्विग्न झालेल्या चिखली येथील चौदा उद्योजकांनी आपला उद्योग गुजरातमध्ये स्थलांतरित करण्यासाठी मदत करण्याची मागणी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. सध्या चिखली एमआयडीसीमध्ये एक हजार कोटीपर्यंत वार्षिक उलाढाल होतीये. जवळपास दोनशे कोटीपर्यंत जीएसटी भरला जातो. एक हजार लोकांना रोजगार मिळालाय. असं असताना काही लोकांच्या त्रासापायी हे उद्योग परराज्यात गेल्यास मोठी हानी होणार आहे. एकीकडे महाराष्ट्रातून उद्योग पळवले जात असल्याची ओरड केली जाते, मात्र काही सामाजिक राजकीय मंडळींकडून होत असलेला त्रास लक्षात घेता इथे नवीन उद्योजक येण्यास हिंमत करणार नाही आणि आहेत ते उद्योग देखील परराज्यात जातील असंही व्यापारी म्हणतायत.
आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना एक निवेदन दिलेलं आहे. आमचे चिखली एम I D सीमधील जे चौदा ते पंधरा उद्योजक आहेत त्यांचा टर्नओव्हर हजार कोटी आहे. हे सगळे उद्योग आम्ही गुजरात स्मार्ट सिटी स्मार्ट सिटीमध्ये आम्हाला तिथे ट्रान्सफर करायसाठी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. आता याच्या का मागे कारण असं आहे, दिनांक तीस जानेवारीला जे आमच्या तिरुपती जिनिंगवर घडला, जे काही पंधरा वीस लोक येऊन तिथे हल्ला केला, त्यांनी माझ्या मोठे बंधू गोविंद अग्रवाल यांची कॉलर धरली, त्यांना धक्काबुक्की केली आणि जेव्हा आम्ही पोलीसला कंप्लेंट केली तिथून त्यांनी पळ काढला. आतापर्यंत त्यांच्यावर फक्त गुन्हे दाखल झालेले आहे, पण कोणत्याच प्रकारची कारवाई किंवा अटक अशी कारवाई झालेली नाही आहे. तर आम्ही न- न- जिल्हाधिकारी साहेबांना सांगितलं आहे, जोपर्यंत त्यांना अटक करत नाही किंवा त्यांच्यावर कोणत्या प्र कडक कारवाई करत नाही तोपर्यंत आम्ही उद्योजक उद्योग चालू करू शकत नाही. एकतर त्यांना अटक करा आणि आम्हाला शासन द्या, नाही तर आम्हाला तिथे गुजरातमध्ये स्मार्ट सिटीमध्ये आम्हाला हे पूर्ण उद्योग आमचे ट्रान्सफर करायची आम्हाला परवानगी द्या. हा जो आम्ही निर्णय घेतलेला आहे हा नाईलाजाने घेतलेला आहे. इथे एम I D सीमध्ये आम्हाला प्र- पूर्ण प्रकारच्या सुविधा उपलब्ध असताना फक्त हे मानसिक त्रास जे होऊ राहिले हे या- ह्या प्रकरणामुळे आम्ही आमचे उद्योग गुजरातमध्ये शिफ्ट करायसाठी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे.
एकीकडे सगळ्या सामाजिक संघटना, प्रशासकीय संघटना, राजकीय संघटना म्हणतात की नवीन उद्योग इथे आणले पाहिजेत, पण जर आधीचेच उद्योग जर सुरक्षित नसतील, त्यांना सुखसुविधा असूनही जर त्यांना मानसिक त्रास असेल तर ते इथे कसे सुरक्षित राहतील? आणि म्हणून इथले उद्योग तिकडे पळ काढतील आणि नवीन उद्योग यांना यांना धास्ती बसेल की आपण इथं उद्योग करावा की नाही करावा. आणि जर का औद्योगिकरण झालं नाही तर आपले शेतकरी किंवा आपण सगळे परावलंबी होऊ. त्याच्यामुळे आपला सहयोग सगळ्यांचा इतका आवश्यक आहे की इथले उद्योग यांना मानसिक त्रास होऊ नये आणि चांगल्या चांगल्या सुविधा यांना भेटाव्यात आणि सगळ्यांनी मिळून यांना उद्योगात भरभराट करावी. हेच सहयोग आम्हाला शासनाकडून, राजकीय यंत्रणा आणि विशेष करून सामाजिक संघटना यांच्याकडून अपेक्षित आहे.
City news Buldhana.